नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे, आज आपण ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3208 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 943 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 375 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 938 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 390 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 10,184 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 693 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1150 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 249 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2811 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 733 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 302 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे lasalgaon. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 10,447 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1756 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 8200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1805 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1251 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चांदवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 7985 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 211 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1790 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1330 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 14,200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2141 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.